हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 12 एप्रिल, वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण हिंदू नववर्षाची सुरुवात ही चैत्र नवरात्रीने सुरू होते आणि ही चैत्र नवरात्र सुद्धा चैत्र महिन्यामध्ये साजरी केली जाते. तर त्यामुळे ही पौर्णिमा सुद्धा अत्यंत शुभ मानली जाते. तसेच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा साजरा केला जातो. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान हनुमान यांची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. तर आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आंब्याची पानं ही समृद्धी, प्रजनन क्षमता आणि वाईटावर चांगल्याचा विजय यांचं प्रतीक आहे. आंब्याची पानं ही अतिशय पवित्र असून धार्मिक विधींमध्ये यांचा वापर हा केला जातो. अनेक वेळेला विधीपूर्वी एका नारळाजवळ कलश किंवा पाण्याच्या भांड्यावर आंब्याची पानं ही ठेवल्याचं दिसून येतं. तर या विधीमध्ये आंब्याची पानं हे देवांच्या अवयवांचं प्रतिनिधित्व करतात आणि नारळ दिव्य मस्तकाचं प्रतीक आहे. तर या घटकांचं मिलन शुभ प्रसंगी देवतांच्या उपस्थितीचं प्रतीक आहे. या व्यतिरिक्त आंब्याची पानं ही लक्ष्मीचं एक शक्तिशाली प्रतीक सुद्धा मानले जातात, जे समृद्धी आणि शुभतेचं प्रतीक आहे. त्यामुळे या झाडाचं धार्मिक महत्त्व खूप आहे. आपल्या हिंदू धर्मात आंब्याची पानं ही खूप शुभ मानली जातात, म्हणून या झाडाच्या पानांपासून ते लाकडांपर्यंत पूजाही केली जाते.
जर आपण या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय जर केला तर आपल्या जीवनातील सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते आणि आपलं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. घरातील वास्तुदोष हा दूर होतो. तसेच हा उपाय केल्यामुळे व्यक्ती कर्जमुक्त होतो आणि इतर संकटातून दूर राहतो. जर तुम्ही आर्थिक समस्यासह इतर संकटांमुळे अडचणीत असाल तर हा उपाय अवश्य करा. आता हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला एखादी पवित्र नदी असेल, गंगा नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता किंवा घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्यामध्ये काही दोष असतील, नकारात्मकता असेल तर ती निघून जाते आणि आपलं शरीर हे पवित्र होतं. जेव्हा आपलं शरीर हे पवित्र होत असतं आणि आपल्याला एखादी सेवा किंवा आपण उपाय जेव्हा करत असतो तेव्हा त्या सेवेचं आणि त्या उपायाचं शीघ्र फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातली देवांची पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला कुलदेवीचा पूजाही आवर्जून करायची आहे. कुलदेवीवरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदेवीची ओटी भरायची आहे. जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर या चैत्र पौर्णिमेला आवर्जून तुम्हाला कुलदेवीची ओटीही भरायची आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर हे उपाय तुम्ही कधीही करू शकता. आता पहिला उपाय जो तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आधी तुम्हाला हा पहिला उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि यानंतर 2 उपायचे मी तुम्हाला सांगणार आहे आंब्याच्या पानांचे, तर ते तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जर तुमच्या घरावर कोणी नकारात्मक शक्तीचा प्रयोग केला असेल, घरामध्ये काही नकारात्मकता निर्माण झालेली असेल तर त्यामुळे घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील किंवा आई मुलांची असतील किंवा घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असतील, किरकिऱ्यापणा करत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, सतत आजारपण असेल, घरातील मुलं किरकिरेपणा करत असतील तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 आंब्याची पानं आणायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. पानं घेताना चांगली घ्या, कुठेही फाटलेली किंवा खराब झालेली असे घेऊ नका. चांगली अखंड स्वच्छ पानं घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकूमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. प्रत्येक पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे. त्यानंतर त्या पानाचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे. आता हे तोरण आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. तोरण लावल्यानंतर त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. तर बघा, आंब्याच्या पानांमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. या पानांमध्ये, या झाडामध्ये साक्षात हनुमानांचा वास असतो आणि या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता. आंबा हे फळ हनुमानांना अत्यंत प्रिय आहे आणि हनुमान जे आहे तर ते संकटमोचक आहेत. संकट, विघ्न, अडचणी दूर करणारे देवता मानले जातात. आणि जेव्हा आपण या दिवशी हे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरामधल्या ज्या काही अडचणी असतील, काही दोष असतील, जी काही नकारात्मकता आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते.
आता हे तोरण लावल्यानंतर 2च दिवस तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला ते लगेचच काढून टाकायचं आहे. तोरण सुकल्यानंतर त्यामध्ये नकारात्मकता निर्माण होते आणि ही नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करू शकते. म्हणून सुकलेलं तोरण जे आहे तर ते कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती आपण ठेवत नाही आणि फक्त 2च दिवस आपल्याला ते ठेवायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी ते काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. नक्की करून बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये अनेक चांगले बदल जे आहेत तर ते जाणवतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये अशांतता असेल, सतत घरामध्ये संकट येत असतील, आर्थिक संकट येत असतील, पैसा हा टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण आहे, दोष निर्माण झालेले आहेत, तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल नसेल तर शुद्ध स्वच्छ पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. 2 आंब्याची पानं त्यामध्ये बुडवायची आहेत आणि हे पाणी तुम्हाला आंब्याच्या पानाने घरामध्ये शिंपडायचं आहे. शिंपडत असताना तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते नाहीसे होतात आणि आपलं घर जे आहे तर ते पवित्र होत असतं. तसेच तुम्हाला जीवनामध्ये कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल तर प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अडथळे येत असतील, कोणतंही काम तुमचं निर्विघ्नपणे पार पडत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी आंब्याच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे, म्हणजेच पाणी अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, चमचाभर साखर त्यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर आंब्याच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि हे जल तुम्हाला आंब्याच्या झाडांना अर्पण करायचं आहे. पुन्हा तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे तर ती पूर्ण होण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्यामुळे यशाचा मार्ग खुला होतो आणि हनुमानांच्या कृपेने तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. कारण या वृक्षामध्ये साक्षात भगवान हनुमान वास करतात. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल किंवा शत्रू हा गुपित असेल, तुमच्यावरती गुप्त वार करत असेल तर हा शत्रू किंवा शत्रूचा त्रास दोष नष्ट होण्यासाठी तुम्हाला आंब्याची 2 पानं घ्यायची आहेत. त्या पानावरती चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ही पानं हनुमानांना अर्पण करायची आहेत. त्यामुळे हनुमानांची कृपा ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सर्व संकट आणि शत्रू हे दूर होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या हनुमान जयंतीला करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या पानांचे हे अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या चैत्र पौर्णिमेच्या म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. खूप प्रभावशाली असे हे उपाय आहेत, तुम्ही नक्की करा. या उपायांचा तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.